नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही आले, त्याला कारणही होतं की माझ्या घरी थोडे पाहुणे आले होते आणि त्यामुळं मी वेळेत व्हिडिओ बनवलो नाही. आणि वेळेत व्हिडिओ बनवणं म्हणजे हा मा काय माझा काही एक स्पेशली प्रोफेशन नाही. मूळ व्हिडिओ बनवणं किंवा पत्रकारिता करणं हा माझा काही प्रोफेशन नाही आहे. पण मी व्हिडिओ यासाठी बनवतो की माझ्या मनातल्या ज्या काही भावना असतात त्या मी फक्त व्यक्त करतो आणि ज्या काही देशाबद्दलच्या भावना असतात ते मी मांडण्याचा एक प्रयत्न करतो. हाच एक माझा एक छोटासा उद्देश आहे. <clears throat> दुसरी गोष्ट अशी की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं चांगलं प्रेम करताय माझ्यावरती, माझे म्हणणं तुम्हाला पटतंय म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करतो. देशामध्ये ज्या काही घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण इथं मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि इथं आपण सांगण्यासाठी प्रयत्न करतोय आणि तुम्हाला अशी बोलतोय. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. मित्रांनो, देशात राज्यात बऱ्याचशा घडामोडी घडतायत, बऱ्याचशा गोष्टी घडतायत, त्यावरती काही लोक लक्ष देत आहेत, काही लोक लक्ष देत नाही. कारण की ह्या सगळ्या गोष्टीसाठी कुणाकडे वेळच नाही, कुणाकडे विनाकारणाचा फिजूल वेळ नाही आहे, विना विनाकारणानं कुणाला काही या गोष्टीशी घेणं देणं पडलेलं नाही आहे. कारण की आजच्या युगामध्ये किंवा आज त्यांना सर्व्हायवल करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टींची अडचण आहे. तेच भागवता भागवता त्यांचे दिवस वे वेटाकुटीला येत आहेत, त्यांचं जीवन वेटाकुटीला येत आहे. तर ह्या बाकीच्या कुटाण्याकडे कुठं लक्ष द्यायचं? आणि हे राजकारणी किंवा जे आपण सत्ताधारी किंवा असत्ताधारी किंवा विरोधक ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलतो ना, तर हे यांचे फक्त तमाशे पाहण्याचं एक काम राहिलं फक्त. कारण की सगळ्या गोष्टी संपल्या, यांचं फक्त आता तमाशे दिसायला लागले आहेत आपल्याला सगळीकडे पाहतोय. मग तो <clears throat> सत्तेतील लोक असोत किंवा विरोधात विरोधातील लोक असोत, सगळ्यांचे फक्त तमाशे उरले आमचे. कारण की सर्वसामान्य माणसानं फक्त तमाशेच बघत राहायचे. जसं आता पाहायचं झालं तर मित्रांनो, देशाच्या घडामोडीमध्ये जो आत्ताच थोड्या दिवसाआधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्या यांच्या झालेला विटंबना किंवा यांचा झालेला अपमान जो अमित शहाकडून केला गेलाय, याचा मी जाहीरपणे निषेध करत होतो आणि निषेध करत आहे आणि निषेध करत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती कोणीही बोललेलं खपवून घेतलं जाणार नाही, कारण की त्या व्यक्तीनं त्या व्यक्तिमत्वानं खूप काही दिलं या देशासाठी आणि ते कोणीही चुकवू शकत नाही आणि कोणीही त्याला हा <clears throat> कोणीही नाही चुकवू शकत. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येकानं जवळपास जे जे पक्ष आहेत, सत्ताधारी पक्ष असोत किंवा विरोधी पक्ष असोत, दोघांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुरुवातीला इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा त्यांनी नसते ते कुटाने केले आहेत. कोणी याचं त्याचे त्यांनी काढायचं आणि त्यांना त्याचं यांनी काढायचं, उपयोग नाही आहे. आज प्रॅक्टिकली कसं त्याचं इम्प्लिमेंटेशन करता येईल, आज प्रॅक्टिकली त्याला कसं अंमलात आणता येईल यासाठी प्रयत्न करणं खा फार महत्त्वाचं आहे. हाही आणि इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, कारण की त्या इतिहास जर का पाहायला गेलं तर हे त्याच्यावरती डोसतात, ते याच्यावरती डोसतात, उपयोग नाही ह्या सगळ्या गोष्टीला. आणि प्रत्येकाचं समर्थन आहे, प्रत्येकाचं समर्थन नाही आहे असं आपण म्हणू शकत नाही.
दुसरी गोष्ट अशी की पण जे आज ज्या गोष्टी काही घडतायत ना त्या एकदम मनाला वेदना देणाऱ्या आहेत आणि मनाला त्या खुपवणाऱ्या आहेत, दुखवणाऱ्या आहेत. या गोष्टी समजून घेणं फार महत्त्वाचे आहे. आपण एक सर्वसामान्य माणूस म्हणून काय घेताय का काय यांच्याकडून आणि काय देतायत आपल्याला, हे सगळ्या गोष्टी नेमकं काय होत आहे हे आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला राहुल गांधी हे प्रोटेस्ट करत होते करत होते त्यांना कदाचित वाटलं असेल मी प्रोटेस्ट का केलं हेही म्हणत नाही आणि प्रोटेस्ट करायला पाहिजे होतं नाही करायला पाहिजे होतं हा वेगळा भाग, परंतु त्यांनी जेव्हा त्या ठिकाणी केलंय आणि तो जो काही प्रकार घडलाय आणि तिथं धक्काबुक्की झाली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्यांनी हे सगळ्या गोष्टी नको व्हायला पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की जे <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे कार्यक्रम म्हणजे जे उमेदवार किंवा जे निवडून आलेले जे एम एल ए आहेत ते एम पीज आहेत ते मकरद्वारावरती म्हणजे आतमध्ये जाण्याच्या अगोदर जे मकरद्वार आहे त्याच्यावरती उभे होते दंडे घेऊन. आता मला एक प्रश्न पडतो की तिथे दंडे आणण्याची परवानगी परवानगी कोणी दिली असेल, दंडे आणण्यासाठी त्यांना कसं काय मुभा मिळाली असेल? दुसरी गोष्ट अशी की राहुल गांधीने जेव्हा धक्काबुक्की केली तर दोन एक दोन तिथल्या लोकांना एम पींना ह्या गोष्ट म्हणजे I C यूमध्ये जावं लागलं. मला प्रश्न पडते यार की असं कसं I C यूमध्ये जावं लागलं असेल? काय राहुल गांधी काय डब्ल्यू डब्ल्यू ई मधून आलं की कोणता पैलवान म्हणून आलंय? <laughs> काय यार, नाही का? मला मला ह्या गोष्टीमध्ये नाही जाणं आहे, परंतु ह्या ज्या काही गोष्टी घडत आहेत तर फक्त तुमचं तमाशेच पाहायचं का? म्हणजे दोन अडीच लाख रुपये एका दिवसामागं खर्च होत आहे त्या ठिकाणी तुम्हाला पाठवून आपण त्या ठिकाणी चांगले निर्णय घेण्यासाठी तुम्हाला पाठवतोय, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय करताय तर हे अडीच अडीच लाखाचे तीन तीन लाखाचे कुटाने करताय. म्हणजे तुमचे तमाशेच पाहायसाठी आम्ही जायचं का तिथं फक्त, किंवा तुमचे तुमचे आम्ही तमाशेच पाहायचे का? म्हणजे फुकटामध्ये फक्त आम्हाला तुम्ही तमाशे दाखवताय, परंतु त्यात फुकट काहीच नाही आहे. ते अडीच लाख रुपये तिकीट आहे या सगळ्या गोष्टीचा, अडीच लाख रुपये खर्च आहे एका दिवसाचा या सगळ्या गोष्टीचा. आता ज्या काही गोष्टी घडल्या ज्या काही गोष्टी घडल्या ना त्या गोष्टींचा C C T V footage असेल त्या ठिकाणी C C T V footage काढावा, काढल्यानंतर त्या ठिकाणी जे गुन्हेगार असतील, जे जे खरोखरच त्यांनी चुकीचं केलं त्यांच्यावरती शिक्षा झालीच पाहिजे, शिक्षा करायला पाहिजे निश्चितच. ते शिक्षा झा होणं स्वाभाविक आहे आणि त्यांनी शिक्षा करायला पाहिजेत. आता हे सगळं तुमचं पाहत असताना मग आपली जी जनतेची प्रश्न आहेत ते कुठं गेली का गेली का सगळी वाया गेली. तुमचा दे देशामध्ये आरोग्यावरती खूप साऱ्या समस्या आहेत, शिक्षणावरती खूप साऱ्या समस्या आहेत, पाण्याची सोय बरोबर नाही आहे, त्यासोबतच सुरक्षा यंत्रणा जी आहे देशाची ती सुरक्षा यंत्रणा कुठंतरी ढासळलेली आहे, महागाई महागाई आहे, त्याच्यानंतर चायना बॉर्डर आहे, त्याच्यानंतर मेक इन इंडिया आहे, कर्जमाफी आहे, बेरोजगारी आहे, इकॉनॉमी आहे, शेतकरी आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा कुठंतरी ह्या गोष्टी न करता आपण कुठल्या दिशेनं चाललोय आणि काय करतायत आमचे M P M L A काय करतायत? नुसता कुटाणा नुसता कुटाणा. आणि मी हे सगळे जेव्हा व्हिडिओ बनवतो ना तर त्यावेळी माझ्या कमेंटमध्ये लिहितात की तू बोलणारा कोण होय, तू आमच्या नेत्याला बोलणारा कोण, तू आमच्या एम पीला बोलणारा कोण, तू आमच्या एम एल एला बोलणारा कोण, तुला काय अधिकार बोलण्याचा, तू एवढा मोठा माणूस झाला का? अरे दादा हो, मी मोठा माणूस नाही आहे, पण ज्या वेळेस माझ्या टॅक्सच्या पैशानं तो व्यक्ती माझ्यावरती राज्य करण्याबद्दलच्या ज्यावेळेस विचार करतो ना, तर मी एक त्या गोष्टीसाठी विचारण्यासाठी पात्र आहे बरं का. त्या गोष्टी बोलण्यासाठी पात्र आहे, त्या गोष्टी विचारण्यासाठी मी पात्र आहे, कारण की ह्या गोष्टी माझ्या पैशानं केल्या जात आहेत, माझा पैसा त्या ठिकाणी खर्च होत आहे, कारण की मी टॅक्स भरतोय ना, त्या टॅक्सच्या पैशानं हे M P M L A सगळे गोष्टी चालत आहेत. त्या ठिकाणी जो संसदेमध्ये किंवा अधिवे अधिवेशन ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी जो काही खर्च केला जातो तो माझ्या टॅक्सच्या पैशाचा आहे, तर मला हा बोलण्याचा अधिकार आहे. एखादा व्यक्ती समजा निवडून येत असेल नसेल तो त्यांचा त्यांचा प्रश्न, पण निवडून येण्यासाठी ज्यावेळेस तो निवडणुकीचा फॉर्म भरतोय ना तर त्यावेळेस सुद्धा तर माझा अधिकार आहे तो बोलण्याचा, कारण की तो व्यक्ती माझ्यावरती राज्य करू इच्छितोय माझ्या टॅक्सच्या पैशानं, तर तो माझा अधिकार आहे आणि हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे. कुणीही कुण कुणाला अधिकार नाही आहे असं म्हणताच येत नाही. मी मागच्या वेळेला एक व्हिडिओ बनवला होता, मी सांगत नाही कुणावर, तुम्ही चॅनलवरती जा तुम्हाला समजून येईल. माझ्यावर खालती खूप सारे कमेंट आले की तू एवढा मोठा झाला का, तू तुझ्या गावी निवडून पाय, तू तुझ्या गावी इलेक्शन करवून पाय. अहो, नि प्रत्येक व्यक्ती बोलणार जर का निवडणूकच लढवत बसला तर मग काय उपयोग काय या सगळ्या गोष्टीचा? म्हणजे बोलण्याचा अधिकारच नाही का आपल्याला? निश्चितच बोलण्याचा अधिकार आहे, संविधानानं तो आपल्याला अधिकार दिला आहे आणि प्रत्येक व्यक्ती बोलू शकतो, आपले मत मांडू शकतो, तो माझा राईट्स आहे. That's fine. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपली जर का आवडत असतील तर तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कशा पद्धतीची पाहिजे तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर का आवडत असतील तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.